नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामधील बऱ्याचशा अडचणी, संकट दूर होण्यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे आणि ती सेवा म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी कुबेर कुंचमची स्थापना करायची आहे. ही स्थापना केल्यानंतर तुम्हाला फक्त शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि हा जो कुंचम आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे आणि या अष्टलक्ष्मीच्या दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. तर आपल्या घरामध्ये आठ दिशांनी धन येण्याचे जे मार्ग आहेत ते मोकळे होत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरातील आर्थिक अडचण दूर हो दूर होण्यासाठी आपल्याला या धनलक्ष्मी मातेची सेवा करायची आहे, म्हणजे आपल्याला पूजा करायची आहे आणि रोज एक तुपाचा दिवा त्यांच्यासमोर जरूर लावायचा आहे. याच्यामुळं तुमच्या घरातील सगळ्या सगळी जी संकटं आहेत, जे अडचणी आहेत, पैशासंबंधीची जी अडचण आहे, कर्ज आहे, ते सगळं तुम्हाला संप.